Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
नांदगाव येथे घोरपडीचे लिंग काढून हात जोडी पायपडी इंद्रजाल या वस्तू तस्करी करणाऱ्यास रंगेहात अटक, तीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. नांदगाव शहरात लगत असलेले अस्वलदरा येथे मोठी देवाणघेवाण होणार असल्याची गुप्त माहिती बातमीदारामार्फत मुंबई डीआरआयचे अधिकारी यांनी छापा टाकत आरोपी आदेश खत्री पवार वय वर्ष अठ्ठावीस राहणार अस्वलदरा यास रंगेहात पकडण्यात यश आले आहे. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्रात परिचित असणारे अस्वलदरा येथे नेहमीच हरू हरणांची कस्तुरी, कासव, गांडूळ, पैशांचा पाऊस, जादूटोणा यांच्यासाठी लागणारे साहित्य येथे सहजपणे उपलब्ध होत असतात. हे काही नवीन नसून मुंबई येथील डीआरआयचे अधिकारी वर्ग नांदगाव येथे येऊन इतकी मोठी कारवाई करतात याचा अर्थ काय? येथील नांदगाव वनपाल हे नेमकी कोणती भूमिका बजावत आहे हा एक चर्चेचा विषय बनला आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात नरवीर तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला सर करण्यासाठी यशवंती घोरपडीचा उपयोग करून किल्ला सर केला होता. याच प्राण्याचा म्हणजेच घोरपडीचे लिंग काढून हात जोडी पायपडी इंद्रजाल या वस्तू खुलेआम बाजारात विक्री करीत आहे. पुढील तपास उपवनसंरक्षक उमेश वावरे, सहाय्यक वनसंरक्षक अक्षय म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव वनपरिक्षेत्र अधिकारी एस एस ढोले, येवला नांदगाव वनपरिक्षेत्रातील वनपाल वनसंरक्षक विनोद जवागे, विष्णू राठोड, सुरेंद्र शिरसाट, नवनाथ बिन्नर, अमोल पाटील, संजय बेडवाल, अमोल पवार, रवींद्र शिंदे, पंकज नागपुरे, महाले हे तपास करीत आहे. नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.